नमस्कार. फायनली दिवसभर पॅसेंजरला इकडून तिकडे, तिकडून इकडे फिरवून सुद्धा त्याने आपल्याला फसवलं आहे. त्यामुळे सत्या खूपच चिडलेला असतो. त्याचं डोकं ठिकाणावर नसतं, कारण आज त्याच्या बायकोचा म्हणजेच मीराचा वाढदिवस असतो. त्यासाठी तो लवकरात लवकर जास्त भाडी मारून पैसे गोळा करण्याच्या तयारीत असतो. पण नेमका अशा फसव्या माणसाने सत्याला फसवलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय कसा सारी आता सत्या घरी पोहोचलेला असतो आणि त्याच दरम्यान आपण पाहतोय निरूपा सत्याची चांगलीच मजा घेत असते. सत्या मनातल्या मनात बोलत असतो, एरवी कधी निरूपा मला असं बोलत नाही, म्हणजे आज जो माणूस मला फसवून गेला आहे त्यामागे या निरूपाचा तर हात नाही ना, अशी शंकेची पाल आता सत्याच्या मनात चुकचुकलेली असते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय सत्या लगेचच निरूपाच्या समोर येऊन उभा राहतो. सत्या म्हणत असतो, काय गे निरूपा, इतर दिवसापेक्षा आज जरा तू वेगळ्याच भाषेत बोलत आहेस, म्हणजे आज काही विशेष केलंस का तू? त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, वय आज तुझी चांगलीच वाट लावली आहे म्या. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सत्याला थोडस जाणवतं की ही जी निरूपा जे काही बोलत आहे ते आज जो पॅसेंजर मला फसवून गेला आहे त्या बाबतीत तर नाही ना, पण ते हिला कसं कळलं? आणि अशातच सत्या म्हणत असतो, म्हणजे त्या माणसाला तूच पाठवलं नव्हतंस ना? त्यावर मात्र आता निरूपा थोडी भानावर येते आणि म्हणत असते, कोण माणूस, कसला माणूस? त्यावर सत्या म्हणत असतो, नाही ना माहिती, मग उगाचच डोक्याचा खिमा करू नको. असं बोलून सत्या थेट बेडरूम मध्ये जातो. इकडे निरूपाला बेडरूम मधून बाहेर आलेल्या देविकाने लगेचच हाक मारलेली असते, आई अहो असं काय करताय, त्या बावट सत्याला जास्त बावट समजू नका, त्याचं डोकं चाललं ना तर तो समजून जाईल की हा सगळा प्लॅन आपलाच होता. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, अगं तू त्याला एवढं हुशार समजू नको, तो लय बेकार आहे, बेकार असला पण तरी त्या डोक्यात अक्कल नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविका म्हणत असते, आई कसंही असलं ना तरी माणसाला आपण जास्त खिदवू नये. आणि अशातच आता थेट या दोघांचं वाक्य बरोबर सुधाकरने ऐकलेलं असतं. सुधाकर मनातल्या मनात बोलत असतो, म्हणजे म्हणजे देविका आणि निरूपाने काहीतरी प्लॅन रचला होता आणि त्यानुसार यांचा प्लॅन सक्सेस झालेला दिसतोय आणि याचा त्रास सत्यजितला झालाय की काय? आणि अशातच आता थेट सुधाकर म्हणत असतो, निरूपा, ए निरूपा, काय चाललंय तुमचं? कसला प्लॅन तुमचा सक्सेस झालाय? आता हे वाक्य ऐकल्यावर निरूपा आणि देविका दोघांची चांगलीच बोबडी वळते. देविका मात्र निरूपाकडे पाहत राहते आणि अशातच आपण पाहतोय फायनली बेडरूम मधून सत्या बाहेर येतो आणि थेट चिडून घरातून बाहेर गेलेला असतो. सुधाकर म्हणत असतो, सत्यजित थांब, सत्यजित थांब. पण सत्या काही कोणाचं ऐकत नाही आणि थेट बाहेर गेलेला असतो. त्याने त्याच्या एका मित्राला कॉल करून सांगितलेलं असतं, अमुक अमुक माणूस माझ्या गाडीत आज दिवसभर फुकटचं फिरलाय आणि जाताना शेवटी त्याने मला फसवलंय, त्याला आपल्याला आत्ताच्या आत्ता शोधून काढायचं आहे. त्याचा मित्र म्हणत असतो, अरे तेवढं सोपं आहे का ते, त्याचं नाव वगैरे काय माहितीये का? त्यावर मात्र सत्यजित म्हणत असतो, नाव तर माहिती आहे. आणि अशातच आता समोरचा व्यक्ती म्हणतो, फोटो. त्यावर सत्यजित म्हणत असतो, फोटो नाही. आणि अशातच आता समोरचा मित्र म्हणत असतो, नाव सांग, त्यानुसार काही सापडतंय का बघूया आणि त्याचा अंदाज सांग मला कसा दिसतो वगैरे. आता सत्यजितने सांगितलेलं असतं, उभा चेहरा वगैरे आहे, जरा टकलू आहे, मिशी आहे. आणि अशातच आता त्याच्या मित्राने त्याच्या पद्धतीने त्या व्यक्तीला शोधण्याची सुरुवात केलेली असते. इकडे आपण पाहतोय सुधाकर निरूपाला झापत असतात. ते म्हणत असतात, निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर सत्यजितच्या विरोधात काही चुकीचं करण्याचं ठरवलं असशील किंवा केलं असशील ना, तर लक्षात ठेव माझ्यासारखा वाईट मीच. आणि अशातच आता निरूपाची चांगलीच घाबरगुंडी होते, कारण मात्र आता सत्यजितचे वडील म्हणजे सुधाकर राव जरा वेगळ्याच वेशात बोलत असतात. इकडे आपण पाहतोय आता सुधाकरचा मुलगा म्हणजेच सत्यजित त्याच्या मित्राला आता तो व्यक्ती सापडलेला असतो, म्हणजे एका ठिकाणी फोनवर बोलताना त्याने पाहिलेलं असतं. लगेचच आता सत्याच्या मित्राने सत्याला कॉल करून सांगितलेलं असतं, तू म्हणतोयस तसा व्यक्ती एका ठिकाणी कोणाशी तरी फोनवर बोलतोय. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, धर त्याला धर. त्यावर सत्याचा मित्र म्हणत असतो, अरे असं कसं कोणाला धरणार, त्यापेक्षा एक काम करतो मी, मी व्हिडिओ कॉल करतो, त्याच्यावर तू बघ हाच तो टकले आहे का. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, कर कर लवकर. त्यावर सत्याच्या मित्राने सत्याला व्हिडिओ कॉल केलेला असतो. त्या माध्यमातून बॅक कॅमेऱ्यातून थेट त्या व्यक्तीला आता सत्याला दाखवलेलं असतं. सत्या म्हणत असतो, अरे होय होय हाच तो टकल्या, पकड त्याला. आणि लगेचच आता सत्याच्या मित्राने अलगतच त्याची गचांडी पकडलेली असते आणि लगेचच सत्याला आता थेट तिथे जावं लागतं त्या ठिकाणी. सत्याच्या मित्राने आता त्या माणसाला धू धू धुवायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे आपल्याला एक व्यक्ती मारत आहे हे त्या व्यक्तीला कळत नसतं का ते. आणि तेवढ्यात आता तो फसवणारा व्यक्ती सत्याच्या मित्राला म्हणत असतो, का रे तू का मारतोयस मला? तेवढ्यात सत्या मागण्या येतो आणि म्हणतो, का मारतोयस? अरे टकल्या, दिवसभर गाडीतनं फिरलास, फुकटचं फिरलास का? तुझ्या बापाची गाडी आहे का रे?
आणि अशातच आता सत्याला जेव्हा तो मागे वळून पाहतो तेव्हा त्याची फुल घाबरगुंडी उडते आणि अशातच आता तो माफी मागत असतो. सत्याने त्याला आधी चांगलं चोपून काढलेलं असतं, तुडवून काढलेलं असतं. आणि तेवढंच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, सांग रे भुसनाळ्या, तुला कुणी करायला सांगितलं हे? त्यावर मात्र आता त्या भुसनाळ्याने सगळं काही सांगून टाकायला सुरुवात केलेली असते. तो म्हणत असतो, मला देविका देविका मॅडमने सगळं काही करायला सांगितलं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सत्याचा मित्र म्हणत असतो, अरे सत्या, ही देविका मॅडम कोण आहे? त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, अरे ही देविका म्हणजे माझ्या लहान भाऊ पंकजची बायको, एक नंबरची चॅप्टर आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता सत्याने थेट त्याची कॉलर पकडलेली असते आणि खेचत फरफटत आपल्या घराच्या दारात आणून टाकलेलं असतं. अचानकपणे सुधाकरराव बघतात की समोर सत्याने कोणत्या तरी टकल्याला आणून टाकलेलं आहे. आणि अशातच सुधाकरराव म्हणत असतात, सत्यजित अरे काय करतोयस हे, पुन्हा मारामारी सुरू केलीस का तू? त्यावर सत्यजित म्हणत असतो, बाप याच माणसाने दिवसभर आज माझी कॅब बुक केली होती आणि शेवटी रात्रीच्या वेळी हा पळाला, तेही मला एका दूर दूरच्या रस्त्यावर टाकून गा जाताना गाडी पण पंक्चर केली ह्याने. त्यावर मात्र सुधाकरराव म्हणत असतात, काय हो, का केलं तुम्ही असं? त्यावर सुधाकररावांना सत्यजित म्हणत असतो, बाप याला काय विचारतोस तू, याला जसं करायला सांगितलं होतं तसं याने केलं. आणि अशातच सुधाकरराव म्हणत असतात, कोणी सांगितलं? तेवढ्यात सत्यजित म्हणत असतो, या या देविकाने. आणि अशातच आता सुधाकरराव म्हणत असतात, म्हणजे देविका, मगाशी जे काही तुम्हाला विचारत होतो हे सगळं हे आहे. आणि अशातच आपण पाहतोय देविका म्हणत असते, बाबा हा सत्यजित खोटं बोलतोय. आणि अशातच आता चीड डोक्यात गेलेल्या सत्याने थेट पंकज समोरच देविकाचं सणसणीत थोबाड फोडलेलं असतं आणि तिला चांगलंच जागेवर आडवं पाडलेलं असतं. लगेचच तो माणूस बोलू लागतो, ओ देविका मॅडम, सांगा ना सगळं काही, तुम्ही मला या माणसाची गाडी बुक करून याला दूर कोपऱ्यावर लटकवून ठेवायला सांगितलं होतं ना, आता तुम्ही अडकताय म्हणजे मला अडकवू नका. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला? सत्यजितला तर आता सत्य कळलंय म्हटल्यावर आता या देविकाला चांगलंच फटकून काढलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हम्म.
आलात ना की मग हे करायला नाही पडतंय का?
हम्म. हा हा हा.
म्हणून चप्पल घे पायात खाली.
हम्म.
पडते आणि जाऊ.
येस.